नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघू शकतात, हा परवाच्या रात्रीचा व्हिडिओ आहे. तर हे जे ब्लाऊज होतं ना, हे मी विसरलेली होती शिवायचं. माझ्याकडे दोन महिने झाले पडलेलं होतं, म मी विसरून गेलेली होती. तर हे जे कस्टमर आहे ना, हे कस्टमर माझ्याकडे आलं दोन दिवसापूर्वी आणि मला बोलले की आम्हाला गावाला जायचं आहे काल, म्हणजे काल म्हणजे रविवारी. रविवारी त्यांना दहा वाजेशी गावाला जायचं होतं आणि त्या शनिवारी माझ्याकडे संध्याकाळी पाच वाजता आल्यात आणि त्या बोलल्या की माझं ब्लाऊज तुम्ही दिलं नाही म्हणे ताई. मी म्हटलं दिलेलं आहे. तर मला काही माहिती नाही की माझ्याकडे ब्लाऊज पडलेलं होतं घरामध्ये. तर हे कपाटात होतं. माझ्या मिस्टरांनी काय केलं नाही, ब्लाऊज आहे ना कपाटात साडी ब्लाऊज पॅक करून कपाटात ठेवलेलं होतं आणि मी विसरलेली होती. तर त्यांना मी कसंही करून रविवारी रात्री मला दहा वाजेशी द्यायचं होतं, पण काय झालं ना, काही कारणामुळे मी देऊ शकली नाही रविवारी रात्री. पण त्यांना फोन केला मी, तुम्हाला सकाळी सात साडेआठ नऊ वाजेपर्यंत ब्लाऊज दिलं तर चालेल का, कारण की साडीला पण फॉल पिडिंग करायचं आहे म्हटलं आणि माझा स्वयंपाक पण बाकी आहे, सगळ्याच गोष्टी बाकी आहे त्याच्यामुळे. आणि तिकडं मी ते निळ्या कलरचं ब्लाऊज पण रेडी केलेलं होतं, पण ते अर्ध्यामधून सोडलं मी आणि हे शिवायला घेतलं मी, बघू शकतात तुम्ही. तर त्याच्यामुळे आणि त्याच्यामध्ये काय झालं नाही, मी मग ते खडीचं ब्लाऊज शिवलेलं होतं, तर तुम्हाला त्याचं प व्हिडिओ टाकणार आहे मी. डिझाईनचं होतं ते ब्लाऊज. तर त्याच्यामुळे काय झालं ना, ते सुईचा धागा पुन्हा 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 तुटत होता त्याच्यामुळे. आणि पर्याय नसतो आपल्या पाया लेडीजला, हे केल्याशिवाय पर्याय नसतो. आणि इकडं मी तारक मेहता पण बघत होती, तर तारक मेहता बघता प ते पण बघत होते माझे मिस्टर, मी आणि माझा लहान मुलगा. आणि इकडं मी हे पण शिवत होते. काय झालं कुणास ठाऊक, आणि माझं म्हणजे पेतच बसला नाही माझ्या त्या दिवशी. मग मी पटापट हे ब्लाऊज रेडी केलं कसंही करून रात्री. तर रात्री मी काय केलं, पूर्ण ब्लाऊज रेडी करून घेतलं, साईडचा भाग जॉईन करून घेतला, हे सॉरी स कटोरीला कटोरीला पाच नंबरची शिलाई मारून घेतली, त्यालाच पाच नंबरची शिलाई मारून सण साईडला ठेवलं. त्याच्या पहिले पाईला पण काय केलं ना, पाच नंबरची शिलाई मारून पाईला पण व्यवस्थित कटिंग कुटिंग करून सेप दिला मी. आणि त्यानंतर कटोरीला पण मी काय केलं, पाच नंबरची शिलाई मारून हे केलं. बघा तुम्ही बघू शकतात किती पुन्हा पुन्हा धागा तुटतोय माझा, बघू शकतात तुम्ही. तर बघितलं तुम्ही कसं मी पटापट पाच नंबरची शिलाई मारून सण पटापट हे केलं. आणि ती खुर्ची ना पुन्हा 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 सरकत होते, मशीन पण सरकत होते. म्हणजे एकदम खायचं काम असलं ना तर आपण कसं हे करतो ना एकदम पटापट, तर तिच्यामध्ये काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम येतच असतो, काही ना काही प्रॉब्लेम येतच असतो. तर बघू शकतात मी तो का जॉईन क पाच नंबरची शिलाई मारून सेप करून घेतलं त्यांना, बघू शकतात तुम्ही. आणि पिना लावून ठेवून दिलं साईडला, कारण याला टक्स मारायचे होते, तर म्हटलं टक्स नंतर मारू.
पहिले पाच नंबरच्या शिलाई मारून घेऊ सगळ्या फॅब्रिकला. बघू शकता तुम्ही. याला पण साईड पीस आहे, याला पण मी पाच नंबरची शिलाई मारून घेतली पटापट पटापट. बघू शकतात तुम्ही. आणि पटापट शिलाई मारण्याच्या नंतर मग मी हे केलं. पण कसं आहे ना, खायचं काम असलं ना आपलं तर आपल्या काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम येतोच काही काही. मग त्याने माझे स्वयंपाक बाकी होता. मग माझे मिस्टर बोलले मी डाळ लावतो, तू भात लावून दे. म्हटलं हो चालेल. आणि त्याच्यानंतर त्याने काय केलं ना, त्यानेच भात लावून दिला, भात लावला. आणि त्याच्यानंतर त्याने काय केलं ना, वाटाण्याची भाजी पण करतो ना आपण, तर त्याची वाटाण्याची भाजी नाही केली, वाटाण्याची चटणी केली त्या दिवशी, परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी रात्री. तर बघू शकता तुम्ही, मी पाच नंबरची शिलाई मारून पटापट हे करून घेतलं. साईड पीसच्या हे कापून घेतले काबा साईडचे कपडे आणि बघू शकता तुम्ही. आणि पटापट मग मी अडीच इंच दीड इंच साईडला आणि उपा अडीच इंच असा टक्स घेऊन पटापट शिलाई मारून घेतला. बघू शकता तुम्ही. आणि या चाळीच्या मापाचा ब्लाऊज आहे, चाळीच्या मापाचा ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकतात. आणि कटोरी जॉईन करून घेतले, बघू शकतात तुम्ही. चाळीच्या मापाचं ब्लाऊज आहे हे. म्हणजे मी मलाच माहिती नव्हतं की ब्लाऊज माझ्या घरामध्ये होतं, मी विसरलेली होती हे ब्लाऊज. कारण माझ्या मिस्टरांनी काय केलं नाही, साडीला ना ब्लाऊजला घडी करून कपाटात ठेवून दिलेलं होतं. आणि मी म्हटलं हे कस्टमर आलं नाही, त्यांचे साडी ब्लाऊज घ्यायला, साडी ब्लाऊज घ्यायला. आणि नंतर माहिती पडलं की माझ्याच घरात निघालं ते साडी ब्लाऊज. बघू शकता तुम्ही. आणि पटापट मग मी कटोरीला टक्स मारण्याच्या नंतरच कटोरी साईडला जॉईन करून घेतले. बघू शकतात तुम्ही पटापट. आणि कॉटनचा कपडा होता त्याच्यामुळे पटापट झाला तो कॉटनचा कपडा. आणि जर लूज कपडा राहिला असता ना मग मला शिवायला खूप त्रास दिला असता हा लूज कपडा. पण कॉटनचा कपडा होता, कडकमध्ये होता, त्यामुळे पटापट झालं हे काम माझं. तुम्ही बघू शकतात. आणि डबल डबल शिलाई मारून घेतली, कारण ओव्हरलॉकला पण द्यायला रात्री देता आलं नसतं, कारण पहिलेच उशीर झालेला होता. बघू शकतात. आणि योगपट्टी आहे, योगपट्टी पण मी पटापट करून घेतली. बघू शकतात तुम्ही. योगपट्टीला पण शिलाई मारून घेतली मी. आणि त्याच्यानंतर बघा, आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी काय केलं, सकाळी लवकर उठली आणि झाडू मारायला घेतला. अर्धवट ब्लाऊज होतं रेडी केलं रात्री पूर्ण. पूर्ण झाल्याच्यानंतर मग ते ना मी दुसऱ्या दिवशी म्हटलं सकाळी उठताच खेपी पटापट झाडू मारून घेतला. बघू शकता तुम्ही. पे किचनला झाडू मारला. नंतर मग मी बेडरूममध्ये गेली. बेडरूमला झाडू मारण्याच्या नंतर बघू शकता तुम्ही बेडरूममधून पण झाडू मारून घेतला. आणि काल माझे मिस्टर घरीच राहिले. हा रविवारच्या सकाळचा व्हिडिओ आहे. तर काल माझे मिस्टर घरीच राहिलेले होते. तर बघू शकता त्यांची पण तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे. आणि ही थंडी कशी काही सगळ्यांना आजारच घेऊन येते. बघू शकता तुम्ही. मी पटापट किचन, बेडरूम आणि हॉलला झाडू मारायला सुरुवात केली. बघू शकता तुम्ही पटापट हॉल, किचन, बेडरूमला झाडू मारायला सुरुवात केली, बघू शकतात तुम्ही. आणि आपल्या लेडीज लोकांचं कसं असतं ना, सकाळी उठले की उठले की पहिले म मला झाडू मारायला असतं. प बघू शकता तुम्ही. आणि दोन तीन दिवसाचा कचरा होता हा, बघू शकतात किती कचरा निघाला घरामध्ये, बघू शकतात. आणि त्याच्यानुसार मग मी पटापट झाडू मारायला घेतलं, बघू शकतात. आणि मला कसं आहे ना, याच्याशिवाय पर्याय नाही माझ्या शिवणाशिवाय, कारण याच्या म्हणजे शिवणाविषयीच पर्याय नाही माझ्याकडे दुसरा. यासाठी मला सगळ्या गोष्टी करून घ्याव्या लागतात. काही मी फक्त माझे मिस्टर कधी मूड असला तर त्यांचे त्यांचे स्वयंपाक करून घेतात कधी कधी, नाहीतर नाही. मु माणसांचं कसं मूडावरती असतं, बघू शकतात. मग मी पटपट झाडू मारून घेतला घराला आणि त्याच्यानंतर म्हटलं चहा करायला झाडू मारून घेते, चहा पाणी करते, मग उरलेलं साडी ब्लाऊज रेडी करते, असा विचार केला होता मी. त्याच्यामुळे घराला पटापट झाडू मारून घेतला काल, बघू शकतात तुम्ही. आणि बघू शकता तुम्ही सकाळी पटापट मग मी हे करून घेतलं, बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग मी बाहेर पण अंगणाला झाडू मारून घेतला, बघू शकता तुम्ही. बाहेर पण अंगणाला झाडू मारून घेतला कालचा. आणि शनिवार म्हणजे शनिवार रविवार येतो काही व्हिडिओ आहेत, मला काही कारणामुळे काल टाकता आला नाही म्हणून मी आज टाकलेला हा व्हिडिओ. आणि बघू शकतात तुम्ही कसं आहे ना. आणि तुम्हाला ह्या याचा पण व्हिडिओ टाकणार आहे मी, घराच्या पॅसेजचा पूर्ण व्हिडिओ, पण मला टाईम द्या की पण तुम्ही म्हणणार ताई एवढं छान घर आहे, एवढं व्यवस्थित घर आहे, पण तुम्हाला दाखवेल मी की माझ्या घराचं कसं हे झालेलं आहे, काय झालेलं आहे, तो सगळं मी तुम्हाला एका दिवशी सांगणार आहे व्यवस्थित. त्यानंतर मग मी काय केलं, एका साईडला ना बघू शकता तुम्ही चहा ठेवलेली आहे. झाडू मा झाडू मारण्याच्याच आधी मी चहा ठेवलेली होती, बघू शकता तुम्ही. झाडू मारण्याच्याच आधी मी चहा ठेवलेली होती. फक्त चहा तो टाकायला माझ्या मिस्टरांना बोलले नाही तर माझ्या लहान मुलगाला बोललेली होती मी की चहा तू टाक. बघू शकता चहा पाणी आवरली मी. त्यानंतर बघू शकता तुम्ही माझं साडी ब्लाऊज रेडी झालेले, बघू शकतात तुम्ही. मी सकाळी साडेआठ वाजेपर्यंत हे सगळं कंप्लीट करून टाकलं, म्हणजे झाडू मारणं आणि चहा पाणी वगैरे सगळं करून मी त्यांना साडेआठ वाजता हे साडी ब्लाऊज रेडी करून दिलं. ब्लाऊज रात्रीच रेडी केलेलं होतं, फक्त याला हुक लावायचे बाकी होते. आणि साडी सकाळी केली मी फॉल पिडिंग, बघू शकतात तुम्ही. आणि त्यांना फोन त्यांचा फोन आला मला, ताई ब्लाऊज झाला का? म्हणलं हो चालेल आहे, मग तुमचे माझे मिस्टर घेऊन येत आहेत साडेआठ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत. त्यांना दहा वाजता गावाला जायचं होतं. तर बघू शकतात तुम्ही आपलं म्हणजे मी पंधरा रात्री पाऊण तासामध्ये ब्लाऊज रेडी केलं, बघू शकतात तुम्ही. आणि साडी पण साडी पण मी पटापट तयार केली, बघू शकतात तुम्ही. तर चला बाय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक सबस्क्राईब करा.